हा जो सिमेंट कॉन्क्रिटीकरण केलेला रस्ता आहे, इथून तिकडं आणि इथून तिकडं, सांगा आता तुम्ही या रस्त्याची काय दुरवस्था झालेली आहे. तुम्हाला हा मधूनच पाईपलाईन टाकायचीच होती, मधूनच पाईपलाईनची मन-, योजना मंजूर करायची होती, तर मग हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता झाला कशाला, बांधला कशाला? का मग हे फक्त रस्ता झाला हे दाखवायचं होतं, त्याचे पैसे घशात घालायचे होते आणि बाकी मग विकास केला ह्या नावावर ते सगळं सोडून द्यायचं होतं. तुम्ही ही पाईपलाईन रस्त्याच्या मधून टाकली आहे, तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे. एवढा चांगला सोन्यासारखा रस्ता फोडून ठेवलाय आणि त्याची ही मलमपट्टी अशी केली तुम्ही. आज इथून एक टू व्हीलर जाताना दुसरा माणूस राहत नाही आणि दुसरा उमेदवार जाताना म्हणजे दुसरा व्यक्ती जाताना म्हणजे कोण गा-, गाड्या डबल तर बसतच नाहीत, पण एवढी टू व्हीलरवर फिरताना जातानाची दुरावस्था झाली आहे या ठिकाणी की अक्षरशः मी म्हणजे एवढ्या समस्यातून जातोय, एवढी म्हणजे असं एक घर आम्हाला भेटलं नाही की ज्या घरात समस्या नाही आहे. लाईटची तर एवढी बिकट अवस्था आहे. आमचं काल परवा एम एस सी बी सोबत बोलणं झालं, त्यांनी पण सांगितलं की आम्ही चोवीस तास लाईट देऊ, पण काही काही ठिकाणी रस्त लाईटचे पोल नसल्यामुळं रात्रंदिवस लोकांना रात्रीच्या वेळी जिथं जिथं अंधार पडतो तिथं तिथं इचुकाट्याची भीती राहते, सर्पांची भीती राहते, म्हणजे लोकं अक्षरशः घाबरतात जायला. लोकं जरी ऑन कॅमेरा समोर बोलायला येत नसले तरी आम्हाला गुपचूपमध्ये कॅमेरा चालू नसताना बोलून दाखवतायत. आणि ही लोकं जरी कॅमेऱ्यासमोर यायला भीत असतील तरी ते मतपेटीतून आपलं मत व्यक्त करून नक्कीच आम्हाला विजय करतील, हा आमचा विश्वास आहे. एक मधून जर माझा विकास म्हणजे माझा विजय झाला तर सुरुवातीला आम्ही वेल स्ट्रक्चर आणि वेल प्लॅन करून या पूर्ण राऊतनगरच्या एरियाचा ब्लू प्रिंट तयार करून, म्हणजे आमच्यासमोर जे विजन आहे, जे आमच्यासमोर जी विकास कामं करायचे जे ध्येय धोरण आहेत ते आमचं डोक्यात पण तयार आहे आणि आमच्या कागदावर पण तयार आहे. ज्यावेळी आम्ही इथं विजयी होऊ त्यावेळी आम्ही अकलूज नगरपालिकेच्या नगराध्यक्ष महोदयांकडं, ग्रामविकास खात्याकडं, मंत्रालय लेवलला जितका जास्तीत जास्त निधी या अकलूजसाठी आणता येईल किंवा त्याच्या आधी जितका जास्तीत जास्त निधी या प्रभाग क्रमांक एक साठी आणता येईल तेवढा आम्ही आणू. आणि या ठिकाणच्या प्रामुख्यानं जी काही अन्न वस्त्र निवाऱ्याची जी काही अडचण आहे त्या सर्वात आधी पूर्ण करायचा प्रयत्न करू. त्यामध्ये आम्ही आत्ताच हर घर जल मिशन योजनेअंतर्गत प्रत्येक घराघरामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून किंवा इतर रस्त्यांच्या योजनांमधून आम्ही हे जे रस्ते जे खराब झाले त्या रस्त्यांचा प्रश्न गटरींसाठी मागच्या आदरणीय जयाभाऊंनी त्या दिवशी सांगितलं की गटरींसाठी आपण अंडरग्राऊंड गटरींसाठी एकशे वीस का एकशे तीस कोटी रुपये मंजूर केले आहेत. फक्त या आचारसंहितेमुळे ते काम थांबलेलं आहे. त्या अंडरग्राऊंड गटरी, सार्वजनिक शौचालय, रस्ते, लाईट, वीज ह्या सगळ्या प्रश्नांना आम्ही इथं राहू आणि ते सगळं त्या ब्लू प्रिंटमध्ये आम्ही एक वर्षाच्या म्हणजे जेवढा वेळ कामाला लागतो तेवढाच वेळ घेऊन ती सगळीच्या सगळी म्हणजे माझ्या राऊतनगर बांधवांना वर्ष सहा महिने त्रास होईल रोजचा येण्या जाण्याचा, पण त्यांचा ह्या पुढच्या सहा महिने वर्षभरात विकास झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. हे बघा, तसं पाहायला गेलं तर अकलूज हे संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये एक मेडिकल हब म्हणून ओळखलं जातं. आज या मेडिकल हबमध्ये बऱ्याच हॉस्पिटलच्या ठिकाणी आम्ही महात्मा फुले जनदायी आरोग्य योजनेच्या माध्यमातून आयुष्य भारत मेडिकल म्हणजे हॉस्पिटलच्या योजने माध्यमातून जास्तीत जास्त रुग्णांना, जास्तीत जास्त पेशंटना कसा त्याचा फ्रीमध्ये लाभ घेता येईल, कशी त्याची औषध उपचाराची व्यवस्था फ्रीमध्ये होता येईल यासाठी प्रयत्न करत आहोत आणि तो आमचा सक्सेसकडे वाटचाल चालू आहे. हे झालं आरोग्याविषयी विषयी. विकास कामांबद्दल बोलायचं झालं तर माळशिरस तालुक्यामध्ये आजपर्यंत राम सातपुते साहेबांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणलेला आहे, तर इतर कुठल्याही आमदारांना मागच्या पण आणि पुढच्या पण कोणीही तेवढा निधी त्यांना म्हणजे आणला म्हणजे त्यांना आणायला जमला नाही. पण आज राम सातपुते साहेब हे आमदार नसताना सुद्धा एवढा आपल्यासाठी झटतायत, प्रयत्न करतायत मंत्रालय स्तरावर त्यांच्या वैयक्तिक संबंधांमुळं आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यामध्ये केंद्रामध्ये असल्यामुळं ते जास्तीत जास्त इथं निधी खेचून आणून जे जे काही मूलभूत गरजा आहेत, रस्ते, वीज, लाईट आणि गटरी, सार्वजनिक शौचालय ह्यासाठी आम्ही स्पेशली पर्टिक्युलरली ह्या ह्या अकलूजच्या संपूर्ण प्रभागामध्ये ती योजना राबवणार आहोत. तसंच आम्ही नवीनच लवकरच एक योजना आमच्या डोक्यामध्ये असं चालू आहे की ह्या राऊतनगर प्रभागामध्ये एक मोहल्ला क्लिनिक सुरू करायचं आमचं सध्याचं धोरण आहे. त्यामध्ये प्रत्येक ठराविक काही घरांच्या किंवा प्रत्येक ठराविक लोकांच्या लोकसंख्येनुसार तिथं तिथं त्या त्या ठिकाणी एक मोहल्ला क्लिनिक चालू असणार. ते चोवीस तास तुम्हाला तुमच्या सोयीसाठी एक परमनंट डॉक्टर तिथं ज्यानुसार ते स्टाफची गरज आहे त्या त्या ठिकाणी त्यांना प्राथमिक औषध उपचार करायची गरज लागेल त्या त्या ठिकाणी आम्ही ते उपलब्ध करून मोहल्ला क्लिनिक लवकरच संपूर्ण अकलूजवर तुम्हाला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुम्हाला झालेले दिसतील.